परी, अगं उठ की, शाळेत जायचं नाही काय तुला?
अरे देवा, लय कंटाळा आलाय शाळेत जायचा. आता असं काहीतरी करते, शाळेत जायचं कॅन्सलच होईल.
अगं परी, उठ की परी अगं. तिकडून उठवली तर हिथं येऊन झोपली अजून. उठ बर तू, उठ लवकर, उठ उठ. अगं चल ग परी, उठ ग.
अगं मम्मी, काल खेळून खेळून माझा अंग लय दुखते ग, मला लय कंटाळा आलाय ग.
आला असेल कटा, चल ग चुप.
अगं मम्मी, काल खेळून खेळून लय पोटात दुखायला लागले ग, मला नाही शाळेत जायचं.
गबसाई डोंगी, तू लय नाटक करतीस. गपचूप चल, तुला शाळेत जायचं नसलं ना, लय नाटक करी. उठ चल चल पटकन ना, उशीर झालाय मुलका.
प्रगती, परी का रडते?
अहो, हिला किती वेळ झालं उठवते तर उठली पण नाही. उशीर झालाय शाळेत जायला व्हायला आणि अजून हिची नाटकं वरण माझं पोट दुखायला लागले आणि माझा हात दुखायला आणि माझा पाय दुखायला.
परी बाळ.
काय झालं ग परी?
माझ्या पोटात दुखतंय.
बाळा, राहीन थोड्या वेळ दुखायचं, पाणी बी भरपूर म्हणजे राहतंय. जा घरात.
शाळेत जायचं नाही का?
नाही.
लय डुंगी आवला जाई, तुम्ही का बसा.
नाही बाळा, जा शाळेत जायचं, जा आंघोळ कर जा.
चल पटापटा, उरकवणार चांगलं. जा बा लवकर. हो, हे धरा.
आणि इकडं आण.
हं. चल पटपट, उशीर झालाय बाई. इथं बस तू, मी आली तू गन पावडर घेऊन. शाळेत यायचं नगच वाटतंय नुसतं.
अगं मम्मी, माझ्या पोटात आणि तीन दुखतंय, आजच्या दिवस नको ग जायला.
ग बस, तुला इठून घ्यायच मला चांगलं माहितीये. तू ग बस बर का परी, लय नाटकं करू नको. दे इकडं लब्बर. हा, तू लय ढुंगी झालीस वरच्यावर. शाळेत जायचं म्हणलं की तुझ्या पोटात दुखतं, हा तुला बाथरूम लागलेली असती. लय नाटक करायला लागली तू वरच्यावर.
अगं मम्मी, खरंच दुखायला लागलंय ग, मी टिंगल करत नाही, लय दुखतंय ग पोटात. आजचे दिवस शाळेत जाऊ देऊ नको की मला.
गप शांत बस तू, लय डुंगी आहेस, मला चांगलं माहिती. मी डबा भरते तुझा आणि बाटली आणते.
अहो पप्पा, मम्मीला सांगा किंवा मग मी नाटकं करत नाही. मम्मी लय ढोंगी म्हणते मला. अहो पप्पा, लय पोटात दुखायला लागले व खरंच मी ढोंगी नाही करत व.
बरं राहू दे, नको जाऊ शाळेत, मी सांगतो मम्मीला. हा, नको जाऊ शाळेत.
अहो बाबा, सांगा बर का तिला की माझं ऐकू नाही, माझा तिला विश्वास नाही. खरंच दुखतोय व पप्पा.
बरं बरं बाळा, सांगतो मी तिला, येऊ दे, नको जाऊ शाळेत, लय दुखत आहे म्हणलं कशाला उगाच. हा, नको जाऊ, मी सांगतो.
हे चल ग, उठ लवकर.
अहो बाबा, सांगा बरं तिला.
काय पप्पा सांगणार का? गपचूप बस, तू लय ढुंग घेतले नाटक करते. हो, रुमाल पुढच्या कप्प्यात टाकलाय.
पप्पा, सांगा किंवा.
अगं प्रगती, तिच्या पोटात दुखतंय, कशाला तिला शाळेत पाठवती?
अहो तुम्ही ग बसाव, तुम्हाला नाही माहिती की पूर्वी किती शानी आहे ती.
अगं प्रगती, तू मागासपासून बघते की पोरगी किती कुचांबली आहे, तिचं तोंड तरी बघते का? आणि तुझी मिठी चालू आहे की शाळेत जा, शाळेत जा, शाळेत जा. रोज नुसतं डोंगेपणा कर, त्याच्या आज खरंच दुखतंय काहीतरी, नको पाठवू तिला शाळेत, तू शांत राहा.
बघा बरं पप्पा, सारखं मम्मी डोंगी डोंगी म्हणते मला. मी काय मुद्दाम करते काय? लय पोटात दुखतंय व पप्पा, आजचे दिवस नाही शाळेत जात मी, उद्यापासून रोज जाते.
सांगितलंय मम्मीला, ए तिला शाळेत पाठवू नको बघ, आज एवढं इवळतंय लिकरू तुझं लयच असतंय काय, आजचे दिवस राहून तिला नको शाळेत पाठवू. हा?
हा, तुम्हाला आहे ना एक तासभर तुम्ही थांबावं, हिचं खरं दुखतंय काही नाटक करती, लगेच कळन तुम्हाला.
लय शहाणी आहेस, जा तुझं तुझं कामधंदा बघ, त्या लेकराला नको लय हे करत जाऊ, आजचे दिवस बुडवली म्हणून काय होत नाही.
लई यायला लागली माया तुम्हाला आणि तिची. बर जाती करती माझं माझं काम.
ए प्रगती, हिला घेऊन जा, मला थोडस काम आहे.
माझं बा काय नाही गं बाई, काय
पप्पा, एका जागेवर बसून भांडी खेळू का?
भांडी खेळायच्या ती, जा खेळ जा.
पप्पा, एवढी भांडी काढून देता का?
भांडी काढून देऊ? बरं बरं, चल देतो काढून. कुठं बसती बाळा? हा, बसायचं.
प्रगती.
काय वा?
माझ्या मित्राच्या पोराचा वाढदिवस आहे, ती दुपारी जन्मलय, ती बड्डे बी दुपारीच करणार आहे, संध्याकाळी करणार नाही.
बर बर, जावा.
परीला न्यायचं होतं पण परी बी आजारी आहे, जाऊ दे, मी एकटा जातो हा.
हा, बड्डे चला. पप्पा, पप्पा, मी पण येणार आहे.
इतक्या वेळ म्हणत होती माझ्या पोटात दुखतंय, मला चलू वाटाना, मी गळून गेली, आणि बड्डेला चालू की सनाटच पळत आली की ग. मग मम्मीला भांडलो की तुझं अंग दुखतंय, ही दुखतंय, आजारी, शाळेत जाऊ नको. हा, कुठं गेला तुझा आजार?
अहो पप्पा, लय कंटाळा आलता व, म्हणून मी तसं गेलो व. काय दुखत बिकत नाही माझं, मी ठणठणीत आहे.
लय नाटकं करू नको, जा शाळेत, मम्मी सोडवा येते तुला. ए, जायला सोडव जा.
बघितलं का पोरीची नाटकं? कशी आहे पोरगी तुमची? मी सांगितलेलं मला खोटे ठरवतो की.
अहो पप्पा, आता शाळेत जाऊन काही उपयोग नाही.
आता कायच उपयोग नाही शाळेत जाऊन? का बरं? जा शाळेत.
15 मिनिटं उशीर झाला शाळेचा, आता नाही शाळेत घेत बाई.
अहो, तिला माहिती आहे की 15 मिनिटं जरी शाळेत जायला उशीर झाला ना की बाई शाळेत घेत नाहीत म्हणून तिने नाटकं केली व.
अहो पप्पा, आता शाळा तर बुडली की व, आता न्या की बड्डेला.
लय हुशार आहेस ग परे, तुझ्यावर विश्वासच उडला बघ. चल बाई, बड्डे लिहायचंय ना, चला. बस, इथून पुढे जर अशी नाटकं केली ना, पण तुला आता सुट्टी नाही शाळेला, तो शाळेत जायचं काय, तसलं नाटकं नाही करायची इथून पुढं. माझं ही दुखतंय, ती दुखतंय, आता तू किती जरी नाटकं केली ना परे, तर मी ऐकत नसतो. हे आलो का मी, येतो बड्डे होऊन.